Bhoomiputra News, वास्तव बातमी. माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले. विजयानंतर सोलापूरसह माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, अकलूज येथे विजयी जल्लोष सुरू आहे. जेसीबीच्या माध्यमातून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. या आनंदात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील पत्नी नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील कुटुंबातील प्रत्येक सदस्य सहभागी झाला. मतमोजणी परिसरातील रामवाडी परिसरातही मोहिते पाटील समर्थकांनी विजयी जल्लोष केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातून 14,500, माढ्यातून 17,500, सांगोल्यातून 5,600, माळशिरसमधून 97,000 आणि माणमधून 5,200 मतांची लीड मिळाली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांना 6,38,500 मते मिळाली असून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 5,14,000 मते मिळाली आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे 1,39,800 मतांनी विजयी झाले आहेत.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.